शेवग्याच्या शेंगा तर आपण नेहमी खातोच, परंतु आता आपल्याला माहिती ऐकून ऐकून की शेवग्याची पानं म्हणजेच moringo powder करतात, ती किती खाणं उत्तम आहे. अनेक रोगांवरती ते इलाज आहे, त्याच्यामध्ये अनेक औषधी गोष्टी असतात, विटॅमिन्स असतात. तर आपण आज करणार आहे ही Moringa chutney किंवा शेवग्याच्या पानांची अतिशय पौष्टिक अशी चटणी. पहा तर तुम्ही, आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच छान छान रेसिपीजसाठी सबस्क्राईब करून. नमस्कार मंडळी, आपण आता करायला सुरुवात करतोय अशी ही शेवग्याच्या पानांची किंवा मोरिंगो चटणी. हे बघा, कोरडी चटणी करणार आहे आपण. त्यासाठी अशी आपण शेवग्याची पानं कोवळी घेतलेली आहेत, मी स्वच्छ धुवून कोरडी करून मी ठेवलेली आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला पाणी नको, त्यामुळे आपण ही सगळी अशी हे मी आधी 1-2 तास बाउलमध्ये ठेवली. तिकडे साधारण अर्धी जोडी ही घेतलेली आहे आपण. सगळी आपण ही आता भाजून घेणार आहे कोरडी, तेल न घालता. यामध्ये थोडासा कढीपत्ता, एक 4-5 म्हणजे अशा डाळ्या, कारण थोडंसं तुरटपणा किंवा उग्रपणा असतो, पण अतिशय पौष्टिक आहे. आपल्याला माहिती आहे शेवगा डायबेटीसवर उत्तम औषध आहे, कायम आपल्या खाण्यात असावा. आपण सहज खाल्लं जात नाही, म्हणून चटणी आपल्याला सोपी पडते खायला आणि खाता येते. छान छान अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा अपर्णा तेंडुलकर रेसिपी. यामध्ये आपण थोडी कोथिंबीर किंवा कोथिंबीरचे देठ असेही घालायचे आहेत, वास छान येतो. कढीपत्ता घातल्यामुळे आपल्या चटणीला सुवास पण छान येतो. कोथिंबीर आणि कढीपत्त्यामुळे उग्रपणा जाणवत नाही. पानं भाजून झालेली आहेत आणि अतिशय क्रिस्पी झालेली, सतत हलवल्यामुळं रंग असा छान राहिला आहे. बघा, चुरचुरीत झाली एकदम. आता आपण काय काय साहित्य भाजणार आहे ते पाहूया. इथे आपण जवस घेतलेला आहे, साधारण 2 टेबलस्पून जवस मी यासाठी घेतलाय. जवस भाजत आलं की आपण तीळ घालायचे. जवसाला जरा वेळ जास्त लागतो म्हणून आपण ते आधी घातलेले आहेत. आता आपण अशा वाळलेल्या 4 ते 5 मिरच्या घालायच्या आहेत. फटफट आवाज येतोय बघा जवस आणि तीळ उडल्याचा.
आता आपण सुकं खोबरं, साधारण खिसलेलं खोबरं अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे. मंद गॅसवर भाजत आहे. आपल्याला माहिती आहे मोरिंगा पावडरचं महत्त्व, तर आपण आहारामध्ये कायम ही शेवग्याची पाने ठेवली तर त्याच्यामध्ये ते सुपरफूडच आहे आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन C जास्त आहे, त्यानंतर व्हिटॅमिन A आहे, कॅल्शियम ही आहे. तर म्हणून आपण आहारात मध्ये अशी चटणी करावी. हे आता सगळं भाजून झालेलं आहे. खोबरंही गुलाबी रंगावर आहे, पूर्ण गॅस बारीक आहे. मी आता हे बंद करते. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे करताना लसूण, सगळंच मी आधी घालून टाकते. त्यानंतर अगदी एक अर्धा चमचा आपण हिंग घातलाय, हिंगाने स्वाद छान येतो. मीठ, त्यानंतर लाल मिरची पावडर आणि थोडीशी चमचाभर साखर. सगळं हे गार करून आपण मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि आता हे बघा, अगदी पाला हा चुरचुरीत झालाय आणि रंग हिरवागार छान राहिलेला आहे. हा सगळी पानं ही यामध्ये घालून आपण मिक्सरला फिरवणार आहे. अशी आपली चटणी झालेली आहे तयार. ते तुम्हाला रेसिपी कशी वाटली चटणीची, थोडी वेगळी पण हेल्दी आहे. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, ही कच्चं तेल घालून खाऊ शकता, नुसती खाऊ शकता. तेल बिलकुल वापरलं नाही, कारण आपल्याला इथं जवस आणि हे असं दोन्ही तीळ पौष्टिक असतात आणि तेलकट असतात मुख्य, त्यामुळे तेलाची गरज नाही. तुमच्या मैत्रिणींना टेस्टला द्या, कशी झाली विचारा त्यांना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मी खाऊन सांगते तुम्हाला, खरंच अप्रतिम झाली आहे. भाकरी चपाती बरोबर छान लागेल. बघा, काही उग्र लागत नाही पानं.